हॅलो हॅलो.
हा, बोला.
जय टायगर.
जय टायगर.
तर भाऊ, तुमचा नंबर युट्यूबवरून घेतला होता मी.
हा, बोला की.
माझा प्रॉब्लेम असा आहे भाऊ, मला 7 वर्षापासून पॅरालिसिसचा प्रॉब्लेम आहे.
कशाचा?
पॅरालिसिसचा.
हा.
तर मी आता म्हणजे पूर्ण लॉस झालो, जागेवरच राहतो ना.
हा हा.
तर मला याच्या पहिले आपले सचिन भैया पवार आहेत ना,
हा, बोला. हा.
त्यांनी मदत केली होती मला.
हा.
आपले संतोष भाऊ पवार आहेत ठाण्याचे.
हो, आहेत ना. हा, बोला.
त्यांनी पण मला मदत केली होती.
हा.
आपले बाबा आहेत ना, ऋषिकेश बाबा.
हा, ऋषिकेश बाबा भंडारकर. हा.
हा, त्यांच्यातर्फे बी मला मदत झाली.
बर.
तर मदत म्हणजे अशी लागते भाऊ, मला आई वडील नाही मला.
हा.
तर मी धुळे जिल्ह्यामधून आहे.
बर.
माझं गाव आहे बोरकोण.
बर. काय मदत, माझ्याकडून काय मदत पाहिजे आता?
आता मदत म्हणजे भाऊ तुम्हाला सांगतो मी. तर मी आता सध्या म्हणजे भाऊ पूर्ण लॉस झालाय, उठता येत नाही, बसता येत नाही, जागेवर राहतो.
बर.
तर मी आता भाऊ सध्या डायपर वापरतो.
हा.
डायपर वापरतो ना मी.
हा.
तर भाऊ मला महिन्याला 1000 ते 1200 रुपयांचे डायपर लागतात.
हा.
आणि जवळ जर पैसे राहिले तर खायला काहीतरी मागवता येत नाही.
हा.
एक तुमच्याकडून जर थोडं मला मदत झाली भाऊ, तुम्ही डायपर आणू शकतो, मला खायला काहीतरी मागवू शकतो.
कुठून बोलताय म्हणला तुम्ही?
धुळे जिल्ह्यामधून, बोरकोण गाव माझं.
बर. माझा नंबर युट्यूबवरनं घेतलाय का?
हा.
माझा नंबर युट्यूबवरनं घेतलाय का म्हणलं?
हा, युट्यूबवरून.
बर.
तर एक म्हणजे तुमचा मित्र म्हणून, तुमचा लहान भाऊ समजून मदत जर झाली भाऊ, तुमचा आभारी राहील.
व्हिडिओ कॉल करा मला, व्हिडिओ कॉल.
हो हो, करतो मी.